नमस्ते. आज नवरात्राचा दुसरा दिवस. आज माता ब्रह्मचारिणी मातेची पूजा करतात. ब्रह्मचारिणी माता म्हणजे ज्ञान, संयम आणि मानसिक स्थैर्य यांचे प्रतीक. हातात जपमाळ आणि कमंडलू घेतलेली ही ब्रह्मचारिणी माता चालत येते आहे. आज आपण ऐकणार आहोत ब्रह्मचारिणी मातेची एक आधुनिक गोष्ट. भारतखंडामध्ये उत्तर बाजूला एक मोठा हिरे व्यापारी राहत होता. अतिशय गडगंज श्रीमंती त्याच्या घरी होती. त्याला 6 मुलगे होते आणि त्यानंतर त्याच्या घरी एक कन्यारत्न जन्माला आले. एकुलते एक कन्यारत्न म्हणून त्याचे भरपूर लाड होत होते आणि त्या बाळाचे नाव ठेवण्यात आले आद्या. ही आद्या म्हणजे त्या घराचा जीव की प्राण होती. तिच्या तोंडातून शब्द निघेल ती वस्तू, ती गोष्ट तिच्यापुढे हजर होत होती. अगदी कुणालाही हेवा वाटेल असे तिचे बालपण श्रीमंतीमध्ये, ऐश्वर्यामध्ये न्हावून निघालेले होते. घरातील प्रत्येक व्यक्ती तिला कुठे ठेवू कुठे नको अशी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत होते. अशी ही आद्या दिवसेंदिवस मोठी होत होती आणि तिचे लाडही पुरवले जात होते. एक दिवस आपल्या मित्राशी खेळता खेळता त्याने तिला आकाशातील विमान दाखवले. तिला ते फार आवडले. तो म्हणाला, तुला काय बुवा, कुणीही एका मिनिटात आणून देईल, पण तुला माहिती आहे का, मी मात्र हे विमान चालवायला शिकणार आहे. ते कोणी रेडीमेड देऊ शकत नाही. आद्या हे ऐकून विचारात पडली. तिला सुचेना. तिचं मन बेचैन झालं आणि बास, तिने ठरवलं की मी विमान चालवायला शिकणार. तिने वैमानिक होण्याचा ध्यासच घेतला. स्वतःच्या बाबांच्या मागे लागून लागून शाळेत ॲडमिशन घेतली. आद्या आता शाळेत जाऊ लागली. सर्वसामान्य मुलींप्रमाणे वर्गात बसून शिकू लागली.
तिची हुशारी ती दाखवितच होती. सर्व अभ्यास मनापासून करणे, शिक्षकांचे ऐकणे आणि अवघड अवघड प्रश्नप्रकार सोडवून त्यांचे मन जिंकून घेणे हा तिचा नित्यनेम होता. घरातील ऐश्वर्य, सुख, समाधान किंवा इतर गोष्टी सर्व प्रकारची चैन करणे तिने बंद केले होते. घरातल्यांनी कितीही आग्रह केला तरी कोणत्याही गोष्टीला बळी न पडता अभ्यास एके अभ्यास हे व्रत तिने आरंभले होते. अशी ही आद्या अनेक कठीण परीक्षांना तोंड देत देत वैमानिक होण्याच्या परीक्षेमध्ये देखील उत्तम गुणांनी पास झाली. आता ती घरापासून लांब वैमानिक होण्याच्या कॉलेजला जाऊन तिथे प्रशिक्षण घेऊ लागली. सर्वसामान्य मुलींमध्ये राहून देखील ती स्वतःचे अभ्यासाचे व्रत अजिबात सोडत नव्हती. तिने ते अवघड व्रत पूर्ण केले आणि स्वतःचे वैमानिक होण्याचे स्वप्न देखील पूर्ण केले. तिच्या घरी देखील हा आनंद गगनात मावेनासा झाला. तिच्या गावकऱ्यांनी तिचे जंगी स्वागत करण्याचे ठरवले आणि त्यांचा एक कौतुक समारंभ देखील आयोजित केला. कौतुक समारंभामध्ये बोलताना तिचे बाबा भावूक झाले. आद्याला जवळ बोलवून ते म्हणाले, लोक हो, आजपर्यंत माझ्याकडे शेकडो, हजारो, लाखो हिरे होते आहेत, पण माझा खरा चकाकता हिरा म्हणजे ही माझी मुलगी आद्या. माझ्याकडच्या कोणत्याही हिऱ्यामध्ये ती चमक नाही जी माझ्या मुलीमध्ये आहे. आज तिने सर्व ऐश्वर्य असताना देखील व्रतस्थ राहून, तिच्या ध्येयाप्रती एकनिष्ठ राहून तिचे स्वप्न पूर्ण केले आणि आज जो मानसन्मान तिने मला मिळवून दिला आहे गावकऱ्यांनो, तो आजपर्यंत मला पैसे कमवून किंवा हिरे विकून कधीही मिळाला नव्हता. हे ऐकून आद्याचे मन भरून आले. आजपर्यंत तिने ठेवलेल्या संयमाची, व्रतस्थ राहिलेल्या नेमाची तिला फलश्रुती मिळाली आणि तिने बाबांना घट्ट मिठी मारली. तर मैत्रिणींनो, आवडली का गोष्ट? ही आद्या म्हणजे आजच्या आधुनिक काळातली माता ब्रह्मचारिणी होय. आज माता ब्रह्मचारिणीचा दिवस. तिला प्रसन्न करण्यासाठी आपण ओम देव्यै ब्रह्मचारिण्यै नमः या मंत्राची एक माळ नक्की जपूयात आणि देवीला तूप दूध युक्त खीर बनवून त्याचा नैवेद्य नक्की दाखवूयात. सोपे जप, सोपे पूजाविधी यांसाठी स्त्री मंत्राला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्या नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी नवीन आधुनिक कथा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.